नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मी एकटा राहिलो तरी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, जरांगे पाटलांची समाजाला भावनिक साथ. साताऱ्यात शांतता रॅलीला प्रचंड प्रतिसाद. अजित पवार जातीच्या राजकारणात अडकले नाहीत, राज ठाकरेंनी केले कौतुक. भाजपच्या 4-5 मूर्खांनी संविधान बदलाची भाषा केल्याचा दावा. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प राज्यपालांनी दिली मंजुरी. नाशिक जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर सिंचन क्षेत्राला होणार फायदा. एकदा नव्हे 4 वेळा माझ्या अटकेचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला. अधिकाऱ्यांना सुपारी दिलेली माझ्याकडे पुरावे, देवेंद्र फडणवीसांचा आरोप. मराठवाड्यातील विधानसभेची जबाबदारी अमित देशमुख यांच्यावर. काँग्रेसच्या आढावा बैठकीत निर्णय. जागा वाटपात आग्रही भूमिका घेण्याची मागणी. राज ठाकरेंना अडवू नका, मनोज जरांगे यांचे आवाहन. हिनवणाऱ्यांना मराठा हिसका दाखवतोच म्हणत राणे दरेकरांना दिला इशारा. सुपाऱ्या फेकणारे मनसेचे कार्यकर्तेच असतील, ठाकरे गटाचा त्याच्याशी संबंध नाही, हे राज ठाकरेंच्या विधानाचे पडसाद, संजय राऊतांची स्पष्टोक्ती. वायनाड भूस्खलनग्रस्त भागात पंतप्रधान मोदी पोहोचले, हवाई सर्वे केला, पीडितांच्या घेतल्या भेटी. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने 6वे पदक जिंकले, कुस्तीपटू अमन सेहरावतला कांस्य पदक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. लाखो ठेवीदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बीडच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर हे दोघेही पोलीस कोठडीत असून इतर आरोपी मात्र फरार आहेत. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्टच्या रात्री कुटे यांच्या बीड आणि छत्रपती संभाजीनगर येथील घर, दुकान आणि फॅक्टरी व इतर मालमत्ता व संचालक मंडळातील कुलकर्णी आमटे यांच्या घरी सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडीने छापेमारी केली. सुरेश कुटे यांना 2-2.5 महिन्यांपूर्वी अटक झाल्यानंतर त्यांची संपत्ती जप्त करण्याची कारवाई सुरू झाली होती. दरम्यान आतापर्यंत कुटे विरोधात 300 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे 40 पेक्षा अधिक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता या प्रकरणात ईडीची जोरदार एंट्री झाली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी रात्री 8 वाजल्यापासून Radha cloth centre, Hiralal Chowk, MIDC येथील फॅक्टरी, गोडाऊन, घर तसेच संभाजीनगर येथील फॅक्टरी सील केली असल्याची माहिती प्राप्त होत आहे. त्यामुळे कुटे यांच्या अडचणीत जास्तच वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. तर अर्चना कुटे मात्र अद्यापही पोलिसांना सापडलेल्याच नाहीत.
अत्यंत कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जाणारे बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी बीड येथे 2 वर्षे सेवा केल्यानंतर त्यांची नुकतीच बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी पोलीस अधीक्षक म्हणून अमरावती येथून बदली होऊन आलेले अविनाश बारगळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी अविनाश बारगळ यांनी मावळते पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडून बीड जिल्हा पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे स्वीकारली. यावेळी मावळते पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अविनाश बारगळ हे अतिशय शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी अमरावती येथे वेगवेगळ्या पदांवरती दीर्घकाळ काम केलेले आहे. अश्लील व्हिडिओ बनवल्याप्रकरणी आरोपी असलेला मिलिया शाळेचा शिक्षक आमेर काझी याला काल बीड शहर पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या. बीड शहर पोलीस ठाण्यात दिनांक 9 डिसेंबर 2023 रोजी मिलिया शाळेच्या मुख्याध्यापकाने दिलेल्या तक्रारीवरून काझी आमेर अहमद काझी रफत अहमद याच्याविरुद्ध कलम 292 2, 294, 500 माहिती तंत्रज्ञान अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आमेर काझी या नराधमाने अश्लील व्हिडिओ तयार करून ते सार्वजनिक माध्यमावर इतरांच्या मदतीने प्रसारित केल्यामुळे शाळेची बदनामी केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात आमेर काझी याला तात्काळ निलंबित देखील करण्यात आले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमेर काझी हा फरार झाला होता. तो काल रात्री बीडमध्ये आल्याची माहिती बीड शहर पोलिसांना मिळताच बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ व त्यांच्या टीमने सापळा रचून बीड शहरातील एका ठिकाणाहून आमेर काझी याला बेड्या ठोकल्या. आज दुपारी उशिरा आमेर काझी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आणि आता बातमी सशस्त्र धाडसी दरोड्याची. गेवराई तालुक्यात चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून दिनांक 5 ऑगस्ट रोजी दिवसाढवळ्या तळणेवाडीत अंगणवाडी सेविकेचे घर फोडल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा त्याच पद्धतीने शुक्रवार दिनांक 9 ऑगस्टच्या रात्री तळणेवाडी अंतर्गत शेवगाव उमापूर रस्त्यालगत असलेल्या एडके वस्तीवरती चोरट्यांनी चाकू व शस्त्राचा धाक दाखवत मारहाण करत घरात असलेल्या सोन्यासह ऐवज लुटल्याची घटना घडली. त्याचबरोबर जवळच असलेल्या भोजगावात देखील दिनकर संत यांच्या घरी रात्रीतूनच चोरट्यांनी 6 तोळे सोने लुटून नेल्याची घटना घडली. एडके वस्तीवर चोर आणि घरमालकात झटापट झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. तसेच तळणेवाडी येथील उमर रियाजुद्दीन काजी व संतोष पवार यांच्या घरात असलेल्या रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ करण्यात चोरटे गुरुवारी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी रात्री यशस्वी झाले. यामध्ये 4 लाख रुपयाचे सोने व नगदी रक्कम चोरट्यांनी पळवली. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर 2 दिवस पोलीस श्वान पथक घेऊन आले. श्वान फक्त 1-2 जागेवर घुटमळले आणि ते निघून गेले. या दररोजच्या घरफोड्या, चाकू, शस्त्राचा धाक दाखवत लूटमारीने या परिसरातील ग्रामस्थ, विशेषतः महिला, मुले आणि वयोवृद्ध हे भीतीने भयभीत झालेले आहेत. त्यांनी घाबरून जाऊ नये म्हणून व पुढे अशा घटना घडू नयेत म्हणून सरपंच अविनाश धस यांनी दिनांक 6 ऑगस्ट मंगळवार रोजी गेवराई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर यांना 40 जणांच्या सह्या असलेले एक लेखी निवेदन देऊन पोलिसांच्या वतीने रात्रीतून एक तरी गस्त घालावी अशी मागणी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक देत नाहीत, उलट त्या पदाधिकाऱ्यांवर एक प्रकारे दबाव आणण्याचे काम करत असल्याने त्यांच्या या मनमानी कारभाराला कंटाळून आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याची माहिती बीडच्या शिवसेना नेत्या ॲडव्होकेट संगीता चव्हाण यांनी दिली. संगीता चव्हाण यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होत्या. या पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप, सचिन मुळूक यांच्यासह शिवसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.